हा, विराज जगताप बनवाबनवी, कारण काही इथे घडलेलं नसतं तेव्हा तो आम्हाला बोलवून आणतो.
विराज जगताप बनवाबनवी. मी दरवेळेला तो अनेक वेळेला आम्ही रूम मध्ये असा येतो आणि आणि निघून जातो. काही त्याला काही त्याच्या काहीच नसतं.
काहीच नसतं. हे हे सगळ्यांना अनुभव आहे.
तो बनवतो की आपल्याला काहीतरी, आपण खूप रिहर्सल मध्ये असतं, हा काय तो जातो निघून, काहीच बोलत नाही आणि आणि जातो.
हा, असं दरवाजा उघडतो, अ, अ, एक बघतो, रसिका आहे का, म्हटलं दिसतीये का, नाही नाही नाही.
नमस्कार, मी कस्तुरी. Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर ह्या सेटवर आल्यावरती हास्याचा कल्लोळ होतच असतो आणि ही कमाल टीम असल्यावर तर क्या बात आहे. पण सुरुवात आपण थोड्या वेगळ्या गेमनी करणार आहोत, कारण का थोडं रिफ्रेश होऊयात. प्रश्न असा आहे की मी चित्रपटांची नावं सांगणार आहे. आपल्या सेटवरती जे कलाकार आहेत त्यांना तुम्हाला हे चित्रपट डेडिकेट करायचंय.
डेडिकेट करायचंय.
डेडिकेट करायचं.
<laughs> रोल नाही, तो चित्रपट, त्या नावाचा चित्र.
रोल नाही, त्या नावाचा अर्थ कळलं असं सांगा आता कळलं.
हा, असं. हा.
अरुण कदम ते डबल वेळा वाक्य घेतात, त्याच्यामुळे अ, दोन घे डबल, एक एक टेक आणि त्याच्यानंतर अजून एक टेक.
आणि अरुण अरुण कदम आणि सावत्या, सावत्या विसरला ना की डबल डबल बोलत राहतो तो.
हा, हो हो, त्यामुळे घे डबल,
म्हणजे तिकडे समजा मला तिकडे जायचंय, आता ह्याच्या पुढचं वाक्य काही असं विसरलं ना, मला तिकडे जायचंय, अरे जायचं ना मग तिकडे जायचं ना मला, मग जायचं जायचं म्हणजे जायचंय की घे डबल तो आहे.
त्यामुळे घे डबल.
दोघात तिसरा, आता सगळं विसरा.
दोघात तिसरा आता सगळं विसरा. बने, कारण जेव्हा बने एखाद्या स्किट मध्ये असतो, समजा अं, समजा माझं आणि समीरदाचं स्किट असेल आणि बनेची एंट्री झाली तर बने भाव खाऊन जातो, त्यामुळे दोघात तिसरा आता सगळं विसरा असं बनेला द्यायला हरकत नाही, कारण बने एक छोट्याशा भू- छोट्याशा एंट्रीसाठी येतो पण अं, भाव खाऊन जातो, एका वाक्यासाठी भाव खाऊन जातो.
मला दोघात तिसरा आता सगळं विसरामध्ये एक करू. आमची खोली आठवते, रूम आठवते, जिथे अरुण कदम, मोरे आणि हा असतो श्याम राज राजपूत असतो.
श्यामा
आधी मोरे आणि राजपूत खूप तालीम करत असतात आणि मग थोड्याने तो तिसरा येतो आणि स्क्रिप्ट आणि अरुण कदम हे तिघे एकत्र बाहेर पडतात, अरुण कदम तिकडे असतो, त्यामुळे दोघात तिसरा. हा
ओके. झोलझाल.
झोल झाल.
हा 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 झोलझालचे खूप हे आहेत,
इशाडे इशाडे
नॉमिनेशन खूप आहेत झोलझालला.
इशाडे
हा, शिवाली परब आहे झोलझालसाठी, ईशाडे आहे,
शिवाली परब आहे, इशाडे आहे, इशाडे आहे, झोल झोलझाल इशाडे.
पशा खांडेकर आहे झोलझाल, झोलझाल करू शकतो.
हा, पशा खांडेकर झोलझाल. हा, असे आहेत.
येस,
ओके. वऱ्हाडी वाजंत्री.
बघितलं, झोलझाल गेला, बाजूने गेला झोलझाल. हे बघ, वराडी वाजंत्री आता बाजूने गेली. व- वराडी वाजंत्री आपण प्रियालाच प्रियालाच म्हणूया वराडी वाजंत्री.
छान कॉमेडी केली, गुड.
एक तर बिचारी अ, वराड तिचं येतं पुण्याहून बिचारीचं, आणि वाजंत्री यासाठी की वेगवेगळ्या पद्धत प- प्रकारची वाजंत्री असतात, तशी तिच्या घशातनं वेगवेगळे आवाज येत असतात. सो आपण वराडी वाजंत्री प्रियाला म्हणू शकतो.
आणि शिवालीला पण म्हणू शकतो, कारण ते असे वगैरे फोटो टाकते ना असे वगैरे, आणि तिला हा हा तर तिला खूप हे पण येतात ना, प्रपोजल्स पण येतात की क्रश आहे, महाराष्ट्राची क्रश आहे.
ती करवली असते एक वराडी, हा, वराडी वाजंत्री. महाराष्ट्राचा ब्रश असं नाव दिलं आम्ही तिला.
एकदा महाराष्ट्राचा महाराष्ट्राचा फ्लश फ्लश महाराष्ट्र फ्लश म्हणून पण एकदा आलेली होती.
फंबल पडला स्पेलिंग मध्ये.
हा, ब्रश फ्लश झालं,
ब्रश ब्रश ओके. आंधळी कोशिंबीर.
आंधळी कोशिंबीर.
मला वाटतं प्रभाकर सर.
हा तुम्ही सांगा आंधळी कोशिंबीर कोण?
नाही, आमची हिंमत नाही.
त्याचा अर्थ काय नाही, अर्थ तर कळू दे त्यांना.
अर्थ आता कळलं ना, मग आम्हाला त्याचा अर्थच कळत नाही.
हिंमत नाही होणार. अहो ते डोळ्यावर पट्टी बांधायची आणि शोधायचं, शोधा शोध.
पट्टी बांध.
आंधळी कोशिंबीरचा वेगळा अर्थ काय आहे?
म्हणजे आम्हीच आम्हीच आहे आम्हीच आहे आमची वाक्य
आंधळी कोशिंबीर सारखे सगळेच कलाकार आम्ही सरांबद्दल असं वागत होतो की कधी उशीर बिशीर झालं ना की वेगळी कारणं द्यायची, कळलं का? जसं काही सरांना काही दिसतच नाही असं आपण अनेक कलाकार इथे वागतात. हा, त्यामुळे ते सगळे त्यांना हा कारण देऊ नका, वेळेवर या, ट्रॅफिकचं कारण देऊ नका.
कालच आम्हाला एक मेसेज आला की अजिबात ट्रॅफिकची कारणं देऊ नका, त्यामुळे वेळेतच निघा.
हा हा, सगळ्यांना वाटत आंधळी कोशिंबीर खेळतो.
त्यामुळे सगळेच आहेत आंधळी कोशिंबीर मध्ये.
हा,
बनवा बनवी. बनवा बनवी.
बनवा बनवी हे साधारणतः झोल झालच्या जवळ जाणार आहे.
बनवा बनवी
आसपा विराज जगताप, विराज जगताप बनवा बनवी.
मागच्यांची बनवा बनवी हा करतो. हा विराज जगताप बनवा बनवी, कारण काहीच इथे घडलेलं नसतं तेव्हा तो आम्हाला बोलवणार.
मी दरवेळेला तो अनेक वेळेला आम्ही रूम मध्ये असा येतो आणि आणि निघून जातो. काही त्याला काही त्याच्या काहीच नसतं.
काहीच नसतं हे, हे सगळ्यांना अनुभव आहे.
तो बनवतो की आपल्याला काहीतरी, आपण खूप रिहर्सल मध्ये असतं, हा काय तो जातो निघून, काहीच बोलत नाही आणि
हा, असं दरवाजा उघडतो, एक बघतो रसिका आहे का, म्हटलं दिसतीये का, नाही नाही नाही
आणि जातो. जी नसते ना त्याच्याबद्दल तो विचारतो, रसिका आहे का?
त्याच्याबद्दल विचार.
पण जी असते तिच्याबद्दल
नाही नाही आहे तो हाय म्हणेल ना, मग बोल, मग असंच असंच बनवा बनवे.
काय तिची ओपीडी आहे का, नाही, मग नाही नाही मी बघ मी असंच बघ असं बनवा बनवी. विराज
खबरदार.
दादा, दादा खबरदार, कारण खबरदार जर दादाच्या रिहर्सलच्या आड कोणी आलं तर <laughs> असं आपण म्हणू शकतो, कारण दादा खरंच खूप जास्त सगळ्यांमध्ये सगळ्यांमध्ये दादा खूप जास्त ऑनटोज असतो, शूटिंगच्या दिवशी पण आणि रिहर्सलच्या दिवशी पण. आताही त्याची चलबिचल चालू आहे, कारण पहिली ओपीडी त्याची झाली आहे रिहर्सल, त्याला त्याच्या मागे लागायचं आणि त्याला आज तीन स्किट मध्ये काम करायचंय, त्याच्यामुळे त्याची आताही जरा चलबिचल झाली की कधी एकदा मी जातोय आतमध्ये आणि रिहर्सल करतोय.
बरोबर ओळखलं, बरोबर ओळखलं.
त्यामुळे येस खबरदार म्हणजे काय, मी नस नस ते वाकिफ. तर खबरदार दादासाठी आहे की खबरदार जर मला परत बोलवलं तर मला माझी रिहर्सल करू द्या. <laughs>
आणि लास्ट, आयत्या घरात घरोबा.
आयत्या घरात घरोबा, आयत्या घरात घरोबा, आयत्या घरात घरोबा, कोणीच नाही खरं असं आयत्या घरात घरोबा कसं काय?
ओंकार, ओंकार गोरेगावला राहतो ना ह्यांच्याकडे कधी कधी,
<laughs> बिचारा दादरला राहतो.
ईशाकडे वगैरे, प्रियाकडे.
वनिता, वनिता. मग वनिता पण आयत्या घरात घरोबा, वनिता आणि ओंकार.
हा वनिता पण असू शकते, पण तो नागोबा आहे मोठा, घरोबा नाहीये. आयता घरोबा नाग फणोबा.
नागिण, नागिण आज इथे, आज रसिकाकडे, मग सावत्याकडे, मग कधी ईशाकडे, मग कधी चेतनाकडे वळवळणारी.
हा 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 ते आहे, तशी आहे म्हणजे आणि नुसती नागिन नाहीये, वळवळणारी नागिन आहे.
अजगर आहे आमचा अजगर.
हा,
आज
तेच आयत्या घरात घरोबा.
ते आपल्या आपल्या आपण आपल्या आपल्या गप्पा मारू ना त्या, आपण नंतर मारू ना गप्पा त्या. इथे कोण कॅमेरा समोर कुठे, आज कुठे हो.
आज कुठे?